तर श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार सर्वांना. तर सकाळची वेळ आहे, तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे जवळपास 8 वाजलेले आहे. तर आज आले मी शेतात, घास कापते. आधी घास कापायचा आणि तिकडं मका केलेली, ती मका कापायची. रान आता मोकळे झालेत, गहू बिहू काढून काढलेत आता आम्ही, खळे झालेत आमचे. लगेच मागं रोटे बिटे पण मारून ठेवले. कसं उन्हाचे रानात तापले कधी ना, तर मग पुढचं पीक पण चांगलं येतं. हा लगेच ताबडतोब नांगरून बिंगरून ठेवून द्यायचे रान उन्हाळ्याचे, मग तापल्यावर मस्त पुढचं पीक भारी येतं एकदम. आता पटपट घास कापून घेते आणि मग लगेच मिस्टर गेलेले दूध घालायला, ते येतील दूध घालून. मग तिकडं लांबच्या वावरातून मका आणायची गायांना. चला मी आधी घास कापून घेते पटपट. ते येते तोपर्यंत घास कापून ठेवते. एवढा एक वाफा कापून घेतला कधी ना, तर मग ते पुरतो गायांना. आलेत ते मका न्यायला गाडी घेऊन. मी तिकडं घासाचे रानात होते, मग आले आता इकडे इळे घेऊन मका कापायला. मका कापून पिपून त्यांच्याकडं देऊन टाकते वजं गाडीवरती. घास बी नेऊ लागायला बरं का. मग आधी घास नाही आल्या 2 वर्ष, मला नाही आणता यायचा एवढा. थोडाच राहिलाय मा कापायचा आता. तर दिले आता मक्का ते बांधून, तर चालले मी घरी. तिथे समोर घास नाहीच राहिला आहे अजून, घास कापून ठेवला मी. गाडीवरती नेतो कारण की भरपूर लांब आहे इकडनं, इतक्या लांब डोक्यावर न्यायचं म्हटल्यावर मान पार मान दुखून जाते. त्यामुळे ना मग गाडीवरच नेतो, गाडी आणतो इकडं आणि मग गाडीवरती वजन नेतो, कारण की भरपूर लांब आहे ना तिथनं गरण ते भरपूर लांब आहे असं एवढं, त्यामुळं मग नाही नेत डोक्यावरती. घासाचं काय, घास जवळ ते जवळच, त्यामुळं घास न्यायला काही नाही वाटत. मक्काचे ती निबर मक्काचे ताटं असतात ना, ते लई टोचते डोक्याला. चला आता चालले मी पण घासाकडं. तेवढा राहिला का, थोडा राहिला कापायचा, तेवढा कापते आणि ते येते परत, मग त्यांच्याकडे वजू देते बांधून एक घासाचं, एक मी नेते.